Online gaming विरोधात सरकारनं सगळ्यात मोठा निर्णय घेतलाय. यामुळं ऑनलाईन गेमिंगच्या माध्यमातून होणारी फसवणूक टाळता येणार आहे. केंद्र सरकारनं ऑनलाईन गेमिंग विधेयकाला मंजुरी दिली आहे. त्यानुसार गेमिंगसाठी पैसे ट्रान्सफर करायला बँकांना मनाई करण्यात आली आहे. नेमकं हे विधेयक काय आहे, ते आणलं का गेलं आणि या निर्णयाचा राज्यात काय परिणाम होणार आहे, सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. राज्याच्या अधिवेशनात राष्ट्रवादीच्या मंत्री सना मलिक यांनी ऑनलाईन गेमिंगचा मुद्दा मांडला होता. त्याच सभागृहात त्याच पक्षाचे मंत्री माणिकराव कोकाटे यांचं ऑनलाईन रमीचं प्रकरण मोठं गाजलं. अशा गेमिंगच्या जाहिराती मोठे सेलिब्रिटी करतात तेव्हा त्याकडे लोक आकर्षित होतात, पण याच ऑनलाईन गेमिंगच्या माध्यमातून होणारी फसवणूक हा चिंतेचा विषय आहे. त्यामुळे केंद्र सरकारनं याबाबत मोठं पाऊल उचललंय. बेटिंग ॲप्स आणि सेलिब्रिटींच्या जाहिरातींमुळे भारतात मोठ्या प्रमाणात फसवणूक होते. या पार्श्वभूमीवर केंद्रीय मंत्रिमंडळानं मंगळवारी ऑनलाईन गेमिंग विधेयकाला मंजुरी दिली आहे. या प्रस्तावित कायद्याचा उद्देश हा देशात ऑनलाईन गेमिंग क्षेत्राचं नियमन करणं हा आहे. सोबतच या कायद्यामुळे डिजिटल प्लॅटफॉर्मद्वारे होणारी सट्टेबाजी हा दंडनीय गुन्हा ठरवला जाणार आहे. या विधेयकात ऑनलाईन गेमिंगची वाढत असलेली व्यसनाधीनता आणि त्यातून होणारी फसवणूक यावर चिंता व्यक्त करण्यात आली आहे. पैसे मोजून खेळ पुरवणाऱ्या गेमिंग प्लॅटफॉर्मवर अधिक कठोर देखरेख ठेवण्याची तरतूद या विधेयकात करण्यात आली आहे. तसंच इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाला ऑनलाईन गेमिंगसाठी केंद्रीय नियामक म्हणून नियुक्त करण्याचा प्रस्ताव देखील यात आहे. नोंदणी न केलेल्या किंवा बेकायदेशीर गेमिंग साइट्स बंद करण्याचे अधिकारही अधिकाऱ्यांना दिले जाण्याची शक्यता आहे. खरं तर भारताचा ऑनलाईन गेमिंग उद्योग दोन हजार एकोणतीस पर्यंत दुपटीहून अधिक वाढून तब्बल नऊ पूर्णांक एक अब्ज डॉलर्सपर्यंत पोहोचेल असा अंदाज आहे. या उद्योगातील शहाऐंशी टक्के उत्पन्न रिअल मनी गेम्समधून येतं. पण सरकारच्या या विधेयकामुळं गेमिंग उद्योगाला कायदेशीर चौकट मिळेल आणि फसवणुकीचं प्रमाण कमी होईल अशी अपेक्षा आहे. पण हे विधेयक का आणलं गेलं यावर ग्राफिक्सच्या माध्यमातून एक नजर टाकूया. ऑनलाईन बेटिंग ॲपशी संबंधित फसवणुकीच्या प्रकारात दिवसेंदिवस वाढ होतीये. बेटिंग प्लॅटफॉर्मच्या जाहिराती या मोठ्या सेलिब्रिटी आणि इन्फ्लुएन्सरकडून केल्या जातात, त्यामुळे त्याकडे आकर्षित होण्याचं प्रमाण वाढताना दिसतंय. ऑनलाईन गेमिंगच्या नियमांकडे दुर्लक्ष करणारे परदेशी ऑपरेटर्स असल्याची बाब समोर आली, ज्यामुळे फसवणुकीचं प्रमाण वाढलं. लोकांची होणारी फसवणूक टाळण्यासाठी आणि ऑनलाईन गेमिंग सुरक्षित, जबाबदार करण्यासाठी कठोर पावलं उचलण्याची गरज निर्माण झाली. केंद्र सरकारच्या या विधेयकामुळे राज्याचा अधिकार कायम राहणार आहे, कारण या विधेयकाचा उद्देश देशभरात एक समान कायदा तयार करणं हा आहे. मात्र जुगार हा विषय राज्यांच्या अधिकारात म्हणजे राज्य यादीत येत असल्यानं केंद्राकडून राज्यांचा अधिकार कायम ठेवला जाणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, या विधेयकात प्रस्तावित कायदा काय आहे? ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरून होणारी सट्टेबाजी आता गुन्हा मानली जाणार आहे. अनधिकृत बेटिंग प्लॅटफॉर्मच्या जाहिराती किंवा समर्थन केलं तर दंडात्मक कारवाई होऊ शकते, तशी तरतूद या कायद्यात आहे. अनधिकृत बेटिंगसाठी सात वर्षांपर्यंत तुरुंगवास आणि दंडाची शिक्षा होऊ शकते.
सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार केंद्राच्या या विधेयकात बँक किंवा आर्थिक संस्थांना ऑनलाईन मनी गेमिंगसाठी पैसे ट्रान्सफर करण्यास मनाई केली जाणार आहे. खऱ्या पैशांवर आधारित गेम्सच्या जाहिरातींवरही बंदी येणार आहे. मात्र ई स्पोर्ट्स आणि कौशल्यावर आधारित मोफत ऑनलाईन गेम्सना प्रोत्साहन दिलं जाणार आहे. केंद्र सरकारनं दोन हजार बावीस ते फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या काळात एक हजार चारशे दहा बेकायदेशीर बेटिंग, जुगार आणि गेमिंग साईट्स ब्लॉक करण्याचे आदेश दिले. आता केंद्रानं ऑनलाईन गेममध्ये जिंकलेल्या रकमेवर तीस टक्के कर आणि ऑनलाईन गेमिंगवर अठ्ठावीस टक्के जीएसटीचा निर्णय घेतलाय. तसंच परदेशी प्लॅटफॉर्मनाही भारतीय कर व्यवस्थेत आणलं जाणार आहे. एकंदरीत ऑनलाईन गेमिंगच्या माध्यमातून होणारी फसवणूक थांबवण्यासाठी मोदी सरकारनं कठोर पावलं उचलत हे विधेयक आणलंय. याबाबत तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.